सुमारे चौतीस हजार कोटी रुपयांच्या विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी. देशातल्या पंधरा विमानतळ टर्मिनल्सचं उद्घाटन. देशात आतापर्यंत फक्त कागदावर दिसणाऱ्या घोषणांना आमच्या सरकारनं मूर्त रूप दिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन. पंतप्रधानांच्या हस्ते आज छत्तीसगड इथं महतारी वंदना योजनेचा पहिला हप्ता वितरित. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची दिली ग्वाही. भारत आणि ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटन दरम्यान वस्तू आणि सेवांच्या व्यापाराला चालना देण्यासाठी मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. भारत आणि ई एफ टी ए दरम्यानच्या करारामुळे व्यापार आणि गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. मोबाईल फोनच्या उत्पादनात भारत बनला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश. केंद्र सरकारच्या गेल्या दशकभरातील प्रयत्नांना अभूतपूर्व यश. राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ, मुख्यमंत्र्यांची हिंगोलीतल्या कार्यक्रमात माहिती. आणि भारताची सात्विक साईराज चिराग शेट्टी जोडी फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आज चीन तैपईच्या खेळाडूंशी होणार लढत. नमस्कार, साडेचारच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात बातम्या विस्तारानं. भाजपा प्रणित केंद्र सरकारच्या कार्यकाळात विक्रमी वेळेत पायाभूत सुविधांची कामं पूर्णत्वाला जात आहेत, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पंतप्रधानांनी आज उत्तर प्रदेशात आझमगड इथून विविध विकास कामांसह राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन केलं. त्यानंतर झालेल्या जाहीर सभेत पंतप्रधान बोलत होते. यापूर्वी घो- योजनांची घोषणा ही केवळ निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच होत असे आणि ती कागदावरच राहत असे. मात्र आमच्या सरकारनं या योजना प्रत्यक्षात उतरवल्याचं त्यांनी सांगितलं. दोन हजार सत्तेचाळीसमध्ये विकसित भारताचं स्वप्न साकार करण्याच्या दृष्टीनं टाकलेली ही पावलं असल्याचंही पंतप्रधान म्हणाले.
जब मैं एनालिसिस करता तो तीस तीस पैंतीस पैंतीस साल पहले घोषणा हुई, कभी चुनाव के पहले पत्थर गाड़ देते थे आकर के, फिर खो जाते थे, पत्थर भी खो जाते थे, नेता भी खो जाते थे। यानी सिर्फ घोषणाएं होना। और मुझे याद है जब दो हज़ार उन्नीस के वर्ष में मैं कोई भी योजना घोषित करता था या शिलान्यास करता था तो पहला हेडलाइन यही बनता था कि देखो भाई ये तो चुनाव है इसलिए हो रहा है। आज देश देख रहा है मोदी दूसरी मिट्टी का इंसान है। उन्नीस में भी जो हमने शिलान्यास किए वो चुनाव के लिए नहीं किए थे, आज उसको धरातल पर उतरते हुए देख सकते हैं, उद्घाटन कर चुके हैं। और आज चौबीस में भी कोई मेहरबानी करके इसको चुनाव के चश्मे से न देखें। ये विकास की मेरी अनंत यात्रा का अभियान है और मैं ट्वेंटी फोर्टी सेवन तक विकसित भारत बनाने के संकल्प के लिए तेज गति से दौड़ रहा हूं, तेज गति से देश को दौड़ा रहा हूं।
महानगरांप्रमाणेच छोट्या शहरांनाही उत्तम विमानतळं, उत्तम महामार्ग असण्याचा हक्क आहे, असंही पंतप्रधान म्हणाले. सबका साथ सबका विकास हा डबल इंजिन सरकारचा मूलमंत्र असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
को मेट्रो शहरों से आगे बढ़ाकर छोटे शहरों और गांव देहात तक ले गई, वैसे ही आधुनिक इंफ्रास्ट्रक्चर के काम को भी हम छोटे छोटे शहरों तक ले जा रहे हैं। छोटे शहर भी अच्छे एयरपोर्ट, अच्छे हाईवे के उतने ही हकदार हैं जितने ही बड़े मेट्रो शहर है। और भारत में जो तेजी से अर्बनाइजेशन हो रहा है, उसका जो प्लानिंग तीस साल पहले होना चाहिए था वो नहीं हुआ। हम उसी को ध्यान में रखते हुए आज tier two, tier three city उनकी ताकत बढ़ा रहे हैं ताकि अर्बनाइजेशन रुके नहीं और अर्बनाइजेशन एक अवसर बन जाए, उस दिशा में हम काम कर रहे हैं। सबका साथ सबका विकास का यही विजन डबल इंजिन की सरकार का मूल मंत्र है।
भ्रष्टाचारी आणि घराणेशाही असणाऱ्या पक्षांकडून देशाचा आता ज्या गतीनं विकास होत आहे तसा विकास होणं अशक्यप्रायच होतं, असा टोलाही त्यांनी लगावला. आमच्या सरकारनं गावागावापर्यंत विकास पोहोचवला, असंही ते म्हणाले. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत विकसित भारत बनण्याचं लक्ष्य साध्य करण्याच्या दिशेनं दमदार वाटचाल सुरू असल्याचंही पंतप्रधानांनी स्पष्ट केलं. ऊस आणि धान्याला आता अधिक किमान आधारभूत किंमत मिळत आहे, असं ते म्हणाले. या दौऱ्यादरम्यान पंतप्रधानांनी उत्तर प्रदेशसह सात राज्यातल्या चौतीस हजार सहाशे शहात्तर कोटी रुपयांच्या सातशे ब्याऐंशी विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी केली. या योजनांमध्ये रेल्वे, पायाभूत सुविधा, जलयोजना, रस्ते आदींचा समावेश आहे. नागरी विमान वाहतूक मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमापूर्वी पंतप्रधानांनी या कार्यक्रम कार्यक्रमस्थळी असलेल्या प्रदर्शनाचं अवलोकन केलं. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन झालं. कोल्हापूर विमानतळाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे कार्यक्रमस्थळी उपस्थित होते. आधुनिक सुविधांसह सज्ज असलेल्या या विमानतळामुळे उद्योग आणि पर्यटनाला चालना मिळणार आहे. या विमानतळाच्या इमारतीला कोल्हापूरच्या ऐतिहासिक परंपरेला साजेसं दर्शनी रूप देण्यात आलं आहे. प्रस्थान प्रवासी कक्षात छत्रपती शिवरायांच्या राजदरबाराचं भव्य तैलचित्र रेखाटण्यात आलं आहे. तसंच छत्रपती शाहू महाराज, छत्रपती राजाराम महाराज आणि करवीरच्या संस्थापिका रणरागिणी ताराराणी यांचीही तैलचित्र झळकत आहेत. या इमारतीत प्रवाशांना करवीर निवासिनी श्री महालक्ष्मी अंबाबाई आणि दख्खनचा राजा श्री ज्योतिबाचं दर्शन होणार आहे. तसंच कोल्हापूरमधील वन्यजीव आणि निसर्ग सौंदर्याचंही दर्शन घडणार आहे. हे विमानतळ कोल्हापूर जिल्ह्याच्या पर्यटन विकासात महत्त्वपूर्ण भूमिका बजावेल, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या कार्यक्रमानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नव्या टर्मिनलची सर्वत्र फिरून पाहणी केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात देशात हवाई वाहतुकीचा जलद गतीनं विकास सुरू असून राज्यात उद्योगाच्या आणि दळणवळणाच्या विकासासाठी राज्यातल्या विमानतळांचा विकास करण्याचं सरकारचं काम सुरू असल्याचं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे आज झालं. त्यावेळी पुण्यात आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
पुणे महाराष्ट्राचं मॅन्युफॅक्चरिंग हब असून परदेशी वाहतूक पुण्यात अधिक असल्याचं ते म्हणाले. याच अनुषंगानं पुरंदर इथं नवीन विमानतळ उभारण्याचा सरकारचा मानस असून लवकरच त्यासाठी जागेची पाहणी करण्यात येणार असल्याची घोषणा फडणवीस यांनी केली. तसंच उद्योग निर्मिती आणि उद्योगाला चालना देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी एअरपोर्ट अँड कार्गो टर्मिनल उभारण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
एक एअरपोर्ट जेव्हा होतं त्यावेळी उद्योगाला त्याचा मोठा फायदा होतो. आज जॉब्स तयार करायचे असतील, नोकऱ्या तयार करायच्या असतील आणि उद्योगाला जर स्थैर्य द्यायचं असेल, उद्योग वाढ करायची असेल तर एअरपोर्ट अत्यंत महत्वाचा आहे. जिथे कनेक्टिव्हिटी आहे तिथे उद्योग आहे. आता उद्योग कनेक्टिव्हिटी पहिले पाहतात, एअरपोर्ट आहे की नाही पाहतात, आणि म्हणून मोठ्या प्रमाणात हे जे एअरपोर्ट्स आहेत महाराष्ट्रामध्ये देखील, जे महाराष्ट्रातले जवळपास चौदा पंधरा आपल्याकडे एअरस्ट्रिप्स आहेत, एअरपोर्ट्स आहेत, या सगळ्यांना विकसित करण्याचा निर्णय माननीय शिंदे साहेबांनी, अजितदादांनी, आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलाय आणि त्याची सुरुवात आम्ही केलेली आहे, जेणेकरून एक एअरपोर्टचं मोठं जाळं हे महाराष्ट्रामध्ये आपल्याला तयार करता येईल आणि एक मोठी कनेक्टिव्हिटी देखील तयार करता येईल. पुण्यामध्ये ॲडिशनल फ्लाईट सुरू करण्याकरता किंवा नवीन इंटरनॅशनल फ्लाईट्सला परवानगी देण्याकरता मोठ्या प्रमाणात अडचणी होतात आणि म्हणूनच आम्ही हा निर्णय केला आहे की पुण्याला एक नवीन एअरपोर्ट आपल्याला तयार करायचा आहे, पुरंदरला ते एअरपोर्ट आपल्याला तयार करायचं आहे.
आज उद्घाटन झालेल्या या विमानतळ परिसरात पंतप्रधानांच्या आदेशानुसार पुण्याची संस्कृती आणि वारसा साकारणाऱ्या कलाकृती रेखाटण्यात आल्या आहेत. तसंच विमानतळाबाहेर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा उभारण्यात आला आहे. महिलांच्या आरोग्य आणि सन्मानाच्या माध्यमातून केंद्र सरकार प्रत्येक कुटुंबाचे सर्वांगीण कल्याण सुनिश्चित करण्यासाठी वचनबद्ध आहे, अशी ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. छत्तीसगड इथं गर्भवती तसंच स्तनदा मातांना आर्थिक मदत देणाऱ्या महतारी वंदना योजनेचा पहिला हप्ता पंतप्रधानांच्या हस्ते आज वितरित करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. जेव्हा माता आणि मुलींना बळ मिळतं तेव्हा कुटुंब बळकट होतं आणि माता आणि मुलींचं कल्याण हे आमच्या सरकारचं प्राधान्य आहे, असं पंतप्रधान म्हणाले. महिलांच्या कल्याणातूनच एक निकोप कुटुंब निर्माण होतं, असं सांगत पंतप्रधानांनी कौटुंबिक कल्याणाचं महत्त्व अधोरेखित केलं.
ने एक हजार रुपया देने का वायदा किया गया था. बीजेपी सरकार ने अपना वादा पूरा किया है. आज महतारी वंदन योजना के तहत छह सौ पचपन करोड़ रुपए की पहली किस्त जारी की गई है.
गर्भवती महिलांना भेडसावणाऱ्या आव्हानांवर मात करण्याची गरज पंतप्रधानांनी यावेळी अधोरेखित केली. महिलांना त्यांच्या नावावर पक्की घरं आणि उज्ज्वला गॅस सिलेंडर मिळत आहेत. पन्नास टक्के जनधन खाती महिलांच्या नावावर आहेत. पासष्ट टक्के मुद्रा कर्ज महिलांनी घेतलं आहे. एक कोटींहून अधिक महिला लखपती दीदी बनल्या आहेत असं सांगत तीन कोटी लखपती दीदींच्या उद्दिष्टाचा पंतप्रधानांनी पुनरुच्चार केला. नमो दीदी कार्यक्रम महिलांचं जीवन बदलत आहे असंही ते म्हणाले. स्वच्छतेच्या योग्य सोयी सुविधांअभावी महिलांना भोगाव्या लागणाऱ्या भूतकाळातील त्रासांची पंतप्रधानांनी आठवण करून दिली. जेव्हा आपल्या माता भगिनींना त्यांच्या घरात शौचालय नसल्यामुळे वेदना आणि अपमान सहन करावा लागला होता, मात्र आता सरकार प्रत्येक घरात शौचालय उपलब्ध करून देत आहे असं ते म्हणाले. महिलांचा सन्मान राखण्यासाठी सरकार करत असलेल्या प्रयत्नांवर त्यांनी प्रकाश टाकला. भारत ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटन वस्तू आणि सेवांच्या व्यापाराला चालना देण्यासाठी मुक्त व्यापार करारावर आज स्वाक्षऱ्या करण्यात आल्या. या संघटनेत आईसलँड, लिस्टनस्टाईन, नॉर्वे आणि स्वित्झर्लंड ही सदस्य राष्ट्र आहेत. सात मार्चला झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत या कराराला मंजुरी देण्यात आली होती. हा करार म्हणजे महत्त्वाची घटना असल्याचं केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी म्हटलं आहे. पंधरा वर्षांच्या कठोर मेहनतीचं हे फळ असल्याचं ते म्हणाले. भारत आणि स्वित्झर्लंड पंचाहत्तर वर्षांची मैत्री साजरी करत असताना हा करार होणं महत्त्वाचा टप्पा असल्याचं ते म्हणाले. दरम्यान हा करार म्हणजे भारत आणि युरोपीय मुक्त व्यापार संघटना यांच्यातील द्विपक्षीय संबंधात मैलाचा दगड ठरेल असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. हा करार भारत आणि ई एफ टी ए यांमधील संबंध अधिक मजबूत करणारा असून यामुळे सर्व संबंधितांचा फायदाच होणार असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं. या करारामुळे व्यापार आणि गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. हा करार म्हणजे खुल्या आणि न्याय्य व्यापाराचं प्रतीक असल्याचं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. बहुआयामी सुधारणांमुळे भारतानं सुलभ व्यापाराचं लक्ष्य साध्य केलं असून व्यापार निर्मिती आणि निर्यात क्षेत्रात नवीन उंची गाठली आहे असंही त्यांनी स्पष्ट केलं.
मागील दशकभरात केंद्र सरकारनं लागू केलेल्या विविध योजनांमुळे भारताचं मोबाईल फोनचं उत्पादन वीस लाख कोटी रुपयांच्या जवळपास पोहोचलं असून सध्या भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा मोबाईल फोन उत्पादक देश बनला आहे. इंडिया सेल्युलर आणि इलेक्ट्रॉनिक्स असोसिएशननं ही माहिती दिली आहे. भारतात विक्री केले जाणारे सत्त्याण्णव टक्के मोबाईल फोन हे आता भारतातच बनवले जातात. तसंच आर्थिक वर्ष दोन हजार चोवीसमधील मोबाईलचं तीस टक्के उत्पादन आता निर्यातीसाठी असेल असं या संघटनेनं जारी केलेल्या प्रसिद्धीपत्रकात म्हटलं आहे. Make in India, make for the world या मंत्रानुसार भारताच्या मोबाईल फोन उत्पादनाची ही अतुलनीय यशोगाथा असल्याचं संघटनेनं म्हटलं आहे. दोन हजार चौदापर्यंत भारत अठ्ठ्याहत्तर टक्के मोबाईल फोन आयात करत होता. आता दशकभरानंतर भारत केवळ तीन टक्केच मोबाईल फोन आयात करत आहे, अशी माहिती या परिपत्रकात दिली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत तात्काळ सुधारणा होण्याची गरज भारताकडून व्यक्त करण्यात आली आहे. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत भारताच्या कायमस्वरूपी राजदूत रुचिरा कंबोज यांनी अठ्ठ्याहत्तराव्या अनौपचारिक बैठकीत ही मागणी केली. दोन हजार या वर्षी झालेल्या जागतिक परिषदेत संयुक्त राष्ट्र सुधारणांबाबत एकमत व्यक्त करण्यात आलं होतं. मात्र पंचवीस वर्ष उलटून गेली तरी याबाबत ठोस कारवाई झालेली दिसून येत नाही, असंही त्यांनी सांगितलं. आता नवीन पिढीचा, विशेषतः आफ्रिका खंडातील नवीन पिढीचा आवाज ऐकण्याची तसंच जुन्या चुका सुधारण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली. केंद्रीय जलशक्ती मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी नवी दिल्लीत आयोजित एका कार्यक्रमात आज जलशक्ती अभियान पाऊस झेला दोन हजार चोवीस अर्थात कॅच the rain या मोहिमेच्या पाचव्या आवृत्तीची सुरुवात केली. नारी शक्ती से जलशक्ती या संकल्पनेच्या माध्यमातून ही मोहीम राबवण्यात येत असून जलसंधारण आणि व्यवस्थापन क्षेत्रातील महिलांच्या अविभाज्य भूमिकेवर ती भर देते. पेयजल आणि स्वच्छता विभागाच्या सहकार्यानं राष्ट्रीय जल अभियान, जलसंपदा विभाग, नदी विकास आणि गंगा पुनरुज्जीवन अंतर्गत हे अभियान राबवण्यात येत आहे. या कार्यक्रमाची सुरुवात शुभ जलकलश सोहळ्यानं झाली. यावेळी बोलताना गजेंद्र सिंह शेखावत यांनी जलसंधारण आणि शाश्वत पाणी व्यवस्थापनाच्या महत्त्वावर भर दिला. हे अभियान जलसंवर्धन आणि शाश्वत विकासाबाबत सरकारच्या अतूट वचनबद्धतेची साक्ष असून यात स्त्री शक्तीची प्रमुख भूमिका असल्याचं शेखावत यावेळी म्हणाले. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
लवकर टिफिन पॅक करा. राजू, मोबाईल सोड.
अहो ताई, बँकेचा नंबर हवाय, रिफंड नाही आलाय. आला, लगेच कॉल करतो.
नंबर न तपासता नेहमी धोकेबाज व्यक्ती बँकेच्या नकली वेबसाईट आणि खोट्या नंबरवरून पैशांची फसवणूक करतात.
मग योग्य नंबर?
बँकेच्या ऑफिशियल वेबसाईट किंवा कार्डवर.
तुम्ही तर वाचवलं ताई.
<laughs> कामापासून नाही.
अहो. आरबीआय म्हणते.
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी बासष्ट हजार लोकांना लाभ मिळाले आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. हिंगोलीत आयोजित शासन आपल्या दारी या कार्यक्रमात ते आज बोलत होते. हिंगोलीतही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लाभ मिळवण्यासाठी तेरा लाख सत्तर हजार दोनशे तीस लाभार्थ्यांची नोंद झाली आहे, असं सांगत महायुती सरकारवर असलेला विश्वास लोकांच्या प्रतिसादामधून व्यक्त होत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले. पूर्वी लाभ, लाभार्थी, योजना सगळं होतं, मात्र लाभ मिळवण्यासाठी खूप कष्ट घ्यावे लागत होते. मुंबईला चकरा माराव्या लागत होत्या, म्हणून अनेकांनी लाभ घेणं सोडून दिलं होतं. आता मात्र या शासन आपल्या दारी कार्यक्रमाच्या माध्यमातून शासन लाभार्थ्यांच्या दारापर्यंत पोहोचत आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं.
दीड पावणे दोन वर्षामध्ये अतिशय वेगाने विकास सुरू आहे आणि एक एक पायरी आपण प्रगतीची गाठतोय आणि त्यामध्ये एक प्रगतीची पायरी म्हणजे हा आपला शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आहे. खरं म्हणजे शासन आपल्या दारी हे आणण्याचं प्रयोजन जे आहे हे प्रयोजन एवढं आहे की पूर्वी पण लाभ होते, लाभार्थी होते, योजना होत्या, परंतु त्या योजना आणि लाभ मिळवायला माता भगिनींना खूप कष्ट करावे लागत होते, मेहनत घ्यावी लागत होती, चकरा माराव्या लागत होत्या आणि म्हणून आणि तो लाभ घेण्याचा नाद ते सोडून देत होते. म्हणून आम्ही ठरवलं की हा शासनाचा निर्णय आहे, शासनाच्या योजनांचा लाभ मिळाला पाहिजे आणि म्हणून थेट आम्ही एका छताखाली शासन आपल्या दारी या ठिकाणी आणण्याचा कार्यक्रम आपण सुरू केला. मला अभिमान वाटतो, आज मी तुम्हाला सांगू इच्छितो, जवळपास बावीस शासन आपल्या दारीचे कार्यक्रम झाले. बांधवांनो आणि भगिनीनो, या बावीस कार्यक्रमामध्ये पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ मिळाले.
डबल इंजिन सरकारमुळे राज्यात दीड पावणे दोन वर्षांमध्ये अतिशय वेगानं विकास सुरू आहे. महायुतीच्या कामाचा धडाका मोठा असल्यामुळे महाविकास आघाडीचे नेते व्यथित आहेत, असा टोला त्यांनी लगावला. पुण्यात मल्टीनॅशनल हिलिंग हॉस्पिटलचं भूमिपूजन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील तसंच खासदार सुप्रिया सुळे यांच्या उपस्थितीत आज झालं. सुमारे पाचशे कोटी रुपयांच्या विकास कामांचं उद्घाटन यावेळी करण्यात आलं. या हॉस्पिटलसाठी नेदरलँडसोबत करण्यात आलेला करार पथदर्शी ठरेल, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले. या हॉस्पिटलमध्ये नेदरलँड्सनं मंजूर केलेली जागतिक पातळीवरील यंत्रणा उपलब्ध आहेत. तसंच या ठिकाणी सुसज्ज पद्धतीच्या पोलीस स्थानकं उभारण्याचे निर्देश फडणवीस यांनी दिले आहेत. सर्वोच्च न्यायालयात ओबीसी समूहाच्या मुद्द्याचा निकाल लागत नसल्यामुळे गेल्या दोन वर्षांपासून महापालिकेच्या निवडणुका रखडल्या. याचा निकाल लागून तात्काळ निवडणुका घेण्यात याव्यात, हाच सरकारचा मानस असल्याचं अजित पवार यांनी सांगितलं. आज उद्घाटन झालेल्या या रुग्णालयात गरीब नागरिकांसाठी सहा टक्के बेड्स मोफत तर दहा टक्के बेड्स शासकीय अनुदानात कमी किमतीत देण्यात येणार असल्याचं पवार यांनी सांगितलं. तसंच पिंपरी चिंचवड इथं लागू करण्यात येत असलेल्या कराच्या निर्णयाला थांबवण्याचे आदेश दिल्याचं पवार यांनी सांगितलं. देशात जनसंघाचं काम करणं आव्हानात्मक असणाऱ्या प्रतिकूल काळात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे समर्पित स्वयंसेवक पंडित बच्छराज व्यास यांनी जनसंघाचं कार्य जिवंत ठेवलं, अशा शब्दात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पंडित बच्छराज व्यास स्मृती प्रतिष्ठानतर्फे आज नागपूरमध्ये अजातशत्रू हमारे अपने भैयाजी पंडित बच्छराजजी व्यास या पुस्तकाचं प्रकाशन गडकरी यांच्या हस्ते झालं, त्यावेळी ते बोलत होते. पंडित व्यास हे संघाचे समर्पित स्वयंसेवक होते आणि त्यांनी आपलं काम निष्ठेनं पार पाडलं, असं गडकरी यांनी सांगितलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनी लिहिलेली प्रेरणादायी गीतं नव्या पिढीपर्यंत पोहोचवावीत, यात कारण भविष्यात अनेक पिढ्यांमध्ये ही गीतं ऊर्जा निर्माण करतील, असं गडकरी म्हणाले. आदिवासी बांधवांनी जागरूक राहून त्यांच्यासाठी असलेल्या सरकारी योजनांचा लाभ घ्यावा, असं आवाहन केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी केलं. नाशिकमध्ये महाकवी कालिदास कला मंदिर इथं आयोजित आदिवासी कारागीर मेळाव्यात त्या बोलत होत्या. केंद्र सरकारचा आदिवासी कल्याण विभाग, भारतीय जनजातीय सर सहकारी विपणन संघ, राज्य शासन तसंच शबरी आदिवासी विकास महामंडळ यांच्या माध्यमातून आदिवासी बांधवांच्या विकासासाठी आणि त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी विविध योजना राबवल्या जात आहेत. या योजनांचा लाभ घेण्यासाठी तसंच आदिवासी संस्कृती, कला आणि पारंपरिक नृत्यांचा वारसा पुढे सुरू राहण्यासाठी या दृष्टीनं प्रयत्न करण्यात यावेत, अशा सूचना डॉक्टर भारती पवार यांनी दिल्या.
देशभरात माझे पहिले मत देशासाठी हे अभियान राबवलं जात आहे. विविध माध्यमातून नवमतदार आणि तरुणांमध्ये मतदान करण्याबाबत जनजागृती केली जात आहे. अकोला शहरात चित्रपटगृह आणि मल्टिप्लेक्समध्ये चित्रपट सुरू होण्यापूर्वी मेरा पहला वोट देश के लिए तसंच मतदानाचं महत्त्व अधोरेखित लघु चित्रफीत दाखवण्यात येत आहेत. या चित्रफितीमुळे चित्रपट पाहायला येणाऱ्या तरुणांमध्ये मतदान करण्याबद्दल भावना वृद्धिंगत होत आहे.
ॲडव्हर्टाइजमेंट दाखवली, तर त्यामध्ये जनजागृतीची ॲड होती. तर ते ॲड पाहून मला असं वाटले की सर सर्वांना मतदान करणे योग्य आहे, कारण देशाच्या विकासासाठी जात धर्म न पाहता सर्वांना मतदान करणे योग्य आहे. मी दोन वर्षापासून अं, मतदान करीत आहे. त्यासाठी अं, सर्वांना मला असं वाटते की सर्वांना मतदान करणे अं, समजा योग्य आहे. आता मी जे मतदान करणार आहे ते फक्त अं, देशासाठी करणार आहे व तसेच देशाच्या विकासासाठी मतदान करणार आहे.
हा पिक्चर पाहायला आलो. त्या पिक्चरच्या अगोदरचे ॲडव्हर्टाईज येते की बा देशासाठी मतदान करा, याच्यासाठी हे पाहिली मी. त्यामध्ये मला प्रेरणादायी वाटली. देशाच्या विकासासाठी, देशाच्या समृद्धीसाठी हा मतदान करणं आपलं गरजेचं.
चेक प्रजासत्ताकची क्रिस्टिना पिचकोवानं विश्वसुंदरी दोन हजार चोवीसचा किताब जिंकला आहे. काल मुंबईतल्या जिओ वर्ल्ड कन्व्हेन्शन सेंटरमध्ये पार पडलेल्या भव्य सोहळ्यात या विश्वसुंदरीच्या नावाची घोषणा करण्यात आली. भारताची सिनी शेट्टी पहिल्या चार स्पर्धकांमध्ये होती. या स्पर्धेसाठी एकशे पंधरा देशातील स्पर्धक सहभागी झाले होते. देशातील महत्त्वपूर्ण पायाभूत आस्थापनांच्या संरक्षणाची महत्त्वपूर्ण जबाबदारी असणाऱ्या सी I S F अर्थात केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा आज स्थापना दिन. एकोणीसशे एकोणसत्तर साली या दलाची स्थापना करण्यात आली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी या दलाला स्थापना दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या आहेत. देशाची एक महत्त्वपूर्ण शक्ती म्हणून हे दल देशात कार्यरत आहे. देशाच्या पायाभूत सुविधांच्या संरक्षणाच्या अखंडतेची हमी हे दल देतं, अशा शब्दात शहा यांनी या दलाचं कौतुक केलं आहे. भारताच्या बॅडमिंटनपटू सात्विक साईराज आणि चिराग शेट्टी या जोडीनं फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत प्रवेश केला आहे. चीन तैपेईच्या प्रतिस्पर्धी जोडीशी या भारतीय जोडीचा अंतिम फेरीचा सामना आज होणार आहे. काल झालेल्या उपांत्य फेरीच्या सामन्यात या जोडीनं कोरियाच्या प्रतिस्पर्धी जोडीला एकवीस तेरा, एकवीस सोळा अशा फरकानं पराभूत केलं. हवामान. कोकणात काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत किंचित वाढ झाली आहे. राज्याच्या उर्वरित भागात कमाल तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या छत्तीस तासात राज्यभरातील तापमान कोरडं राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उत्तर प्रदेशातल्या आझमगड इथं सुमारे चौतीस हजार कोटी रुपयांच्या विकास योजनांचं उद्घाटन आणि पायाभरणी. देशातल्या पंधरा विमानतळ टर्मिनल्सचं उद्घाटन. देशात आतापर्यंत फक्त कागदावर दिसणाऱ्या घोषणांना आमच्या सरकारनं मूर्त रूप दिलं, पंतप्रधान नरेंद्र मोदी. राज्यातल्या कोल्हापूर आणि पुणे इथल्या विमानतळांच्या नव्या टर्मिनलचं पंतप्रधानांच्या हस्ते दूरदृश्य प्रणालीद्वारे उद्घाटन. पंतप्रधानांच्या हस्ते आज छत्तीसगड इथं महतारी वंदना योजनेचा पहिला हप्ता वितरित. महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी केंद्र सरकार वचनबद्ध असल्याची दिली ग्वाही. भारत आणि ई एफ टी ए अर्थात युरोपीय मुक्त व्यापार संघटन दरम्यान वस्तू आणि सेवांच्या व्यापाराला चालना देण्यासाठी मुक्त व्यापार करारावर स्वाक्षऱ्या. भारत आणि ई एफ टी ए दरम्यानच्या करारामुळे व्यापार आणि गुंतवणुकीच्या मोठ्या संधी उपलब्ध झाल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन. मोबाईल फोनच्या उत्पादनात भारत बनला जगातील दुसऱ्या क्रमांकाचा देश. केंद्र सरकारच्या गेल्या दशकभरातील प्रयत्नांना अभूतपूर्व यश. राज्य सरकारच्या योजनांचे लाभ एका छताखाली देणाऱ्या शासन आपल्या दारी या बावीस कार्यक्रमांच्या माध्यमातून पाच कोटी पासष्ट हजार लोकांना लाभ. मुख्यमंत्र्यांची हिंगोलीतल्या कार्यक्रमात माहिती. आणि भारताची सात्विक साईराज चिराग शेट्टी जोडी फ्रेंच खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत दाखल. आज चीन तैपेईच्या खेळाडूंशी होणार लढत. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया संध्याकाळी सात वाजता पुढल्या बातमीपत्रात सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.